एकतर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही. मी पहिलं सांगितलेलं होतं की व्हिडिओमध्ये प्रँक वगैरे नाही, थंबनेल वगैरे काही चुकीचं नाही, सगळं जे आहे ते खरं आहे. सर्व कारणं का विकल्या शेळ्या हे सर्व गोष्टी मांडलेल्या होत्या मी. पण तुम्ही काय केलं, तुम्ही 1-2 मिनिट बघितलं आणि डायरेक्ट कमेंट करून टाकली. हे बघा, मी तुम्हाला पहिलं सांगितलेलं होतं की बाबा व्हिडिओ पूर्ण बघा, पण आपली मानसिकताच राहत नाही व्हिडिओ पूर्ण बघायची. आपण काय करतो, आपल्याला फक्त यशोगाथा पूर्ण बघायचे असतात. 20 शेळ्याचं 4 लाख उत्पन्न, 100 शेळ्याचं 10 करोड, हे असलं आपल्या डोक्यामध्ये राहते. तर बघा व्यवस्थित अजून एक आता सेपरेट व्हिडिओ बनवतो मी की मी शेळ्या का विकल्या. कारण बघा बऱ्याच जणांचा विषय होता की तुमच्या शेळ्या खूप जबरदस्त होत्या, विक्री करायसारख्या नव्हत्या, बंदिस्त ह्याच्यामध्ये सेट झालेल्या शेळ्या होत्या, संगोपन चांगलं केलं तुम्ही, थोडे दिवस थांबल्या असत्या, बोकड 2-3 महिन्याचे झाले असते तर चांगले तुम्ही चांगले पैसे आले असते. या सर्व गोष्टी मला मान्य आहेत. मी सर्व गोष्टी मान्य करतो की बाबा आपल्या शेळ्या होत्या चांगल्या, आपण संगोपन पण चांगलं करत होतो, पिल्लांचं संगोपन पण बऱ्याच प्रमाणामध्ये मला स्वतःला माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, शेळ्या ह्या बंदिस्त फार्ममध्ये सेट झालेल्या शेळ्या होत्या, एक नंबर शेळ्या होत्या. आणि दुसरी गोष्ट कसं, 1-2 वैरणीवर सुद्धा शेळ्या तग धरणाऱ्या होत्या. म्हणजे नुसत्या तुरीच्या गोळीवर अख्खा उन्हाळा काढलेला होता शेळ्यांवरती मी, तरीसुद्धा शेळ्या एकदम टमटम होत्या. अशा शेळ्या होत्या, ही गोष्टी मला पण मान्य आहेत. पण विचार करा, मला एक सांगा, आता इतका मोठा फार्म बांधलेला आहे मी, हे बघा इतका मोठा फार्म बांधला ह्या 2 वर्षामध्ये मेहनत करून, आणि शेड मारलं, हे कंपाऊंड, हे जाळी, ह्या एवढं सगळं बनवलेलं होतं. पण शेळ्या काय होत्या, ज्यावेळेस शेळ्या घेतलेल्या होत्या त्यावेळेस त्या शेळ्या होत्या म्हणजे पाठी होत्या. मग होते काय, त्या पाठी द्यायला लागल्या एक एक पिल्लो. आता एखादी शेळी 2 पिल्लं देत होती, त्याला काय करता सोडा, पण 2-3 शेळ्या आपल्या एक एक पिल्लो द्यायच्या होत्या. मग त्या शेळ्या काय केल्या मी काय विचार केलं की आपल्या जवळ काही घालून वगैरे किंवा आपण त्या संपूर्ण शेळ्याची विक्री करून एक 4 ते 5 शेळ्या 2-2 पिल्लाच्या ठोकर राशीच्या जबरदस्त मोठ्या राशीच्या शेळ्या, त्याच क्वालिटीच्या मोठ्या राशीच्या चांगल्या शेळ्या आणायला पाहिजे, म्हणून मी तसं नियोजन केलेलं आहे. आणि त्या शेळ्या मी विक्री करून आता यायच्या शुक्रवारी किंवा सोमवारी नवीन शेळ्या आणणार आहेत आपल्या फार्मवरती, एकदम जबरदस्त अशा काही पिल्लावाले असतील आणि सर्व शेळ्या गाभण आणणार आहोत. कारण निलंगा तालुका किंवा आपला येणेगूर उमरगा तालुक्यामधून इथून आपण शेळ्या खरेदी करणार आहोत हे मी सांगितलेलं आहे. पण तुम्ही अजिबात व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत. हा चला केली, टायपिंग केलं, काय केलं. अहो, मला सांगा, इतकं जबरदस्त चारा नियोजन केलेलं आहे मी, गुळी स्टोअर करून ठेवतोय आणि तुम्ही काय म्हणता शेळीपालन बंद पडलं, दुसऱ्याला सांगतोय, दुसऱ्याला नाही भाऊ, जे आहे ते आहे, तुम्हाला एका वाक्यात सांगतो क्लिअर. आणि आता बघा हे पूर्ण आता मी तयारी बघा तुम्हाला दाखवतो. हे पूर्ण बघा मुख्यमंत्री गोठा हे सगळं साफसफाई चालू आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, हे बघा इथं संपूर्ण ग्राउंड केल्यासारखं चालू आहे नियोजन आपलं, एक नंबर नियोजन चालू आहे. का चालू आहे, आता शेळ्या आणायच्यात आपल्याला नवीन. मग आता शेळ्या आणण्याच्या अगोदर एकदम स्वच्छता वगैरे करून घ्यायची, ह्याच्यामध्ये पावडर वगैरे व्यवस्थित मारायचं, गोठा निर्जंतुकीकरण करायचा, साफसफाई व्यवस्थित करायची. कारण की रोग शेळ्या असं होऊ नये, शेळ्या निरोगी आणि इथं आल्यानंतर काहीतरी रोग लागलं, काहीतरी म्हणजे बाधित झाल्या रोगाला, असं काहीतरी होऊ नये म्हणून ते व्यवस्थापन चालू आहे शेळमध्ये 2 ते 4 दिवसामध्ये. आणि म्हणजे मला हसू आलं सोडा कमेंट, मला राग राग आला किंवा वाईट वाटला नाही तो नाही, मला हसू वाटलं की बाबा हे काय आहे. <laughs> नाविलाज जास्त व्हिडिओ बनवावा लागतो की बाबा आपल्या शेळ्या लहान राशीच्या होत्या, त्या शेळ्यांची विक्री करून चांगल्या, हे बघा 10 शेळ्या एक एक पिलाच्या ठेवण्यापेक्षा 5 शेळ्या 6 शेळ्या 2-2 पिलाच्या ठेवल्या तर काय अडचण आहे. बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणताल भले एक पिल्लू देऊ द्या. आता एक कमेंट पण होती, पण तुम्ही बोकडांची विक्री 6 महिन्यामध्ये 15,000ला पण केली होती, अशी पण शेळी होती तुमच्याकडे, तुम्ही का विक्री केली? हे बघा, एखादी शेळी तशी विक्री केली, एक शेळी जबरदस्त होती आपल्याकडे खात्रीची, पण होते काय, समजा आता 6 महिन्यामध्ये जर आपण 10,000 जरी विक्री जर करत असतो तर 2 जर पिल्ले असले, जरी संगोपन जरी थोडं म्हणजे चुकलं समजा 2 पिल्लाला दूध जरी नाही पुरलं, हे बघा 8-8 हजारला जरी गेले तर 16,000 रुपये होतात. म्हणजे सांगायचा उद्देश काय, सर्व गोष्टी ह्या विचार करूनच केलेल्या होत्या. मी हा निर्णय एकदम विचार करूनच घेतलेला आहे मी स्वतः. त्याच्यामुळं आपल्या फार्मवरती 2 ते 4 दिवसामध्ये एक नंबर टॉप क्वालिटीच्या जबरदस्त उस्मानाबादी, गावरान उस्मानाबादी वगैरे शेळ्या येणार आहेत. आणि मी शेळ्या कशा खरेदी करणार, शेळी कशी निवडावी, बाजारामध्ये शेळ्यांची खरेदी विक्री कशी होते, आता ती गाभण शेळ्या आणल्याच्यानंतर त्यांचं संगोपन कसं करणार, ह्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत. हे बघा, तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघत चला मित्रांनो, मला सांगायचा एवढाच उद्देश आहे. हे बघा, फार्म वगैरे बंद अजिबात आहे. आणि दुसरी गोष्ट, ही आपली जी शेळी गाबडलेली होती, मी सांगितलेलं होतं गाबडलेली होती, आणि ही जी पाट जे की कच्ची गाभण होती आणल्या आणल्या, आता ही जी पाट आहे ही पाट आता लागलेली आहे, सर्वांना माहितीच आहे, 10-15 दिवस झाला लागून. आता ही शेळी बघा, एक नंबर कास केलेली आहे शेळीनं, तुम्हाला दिसत असेल. आता ही शेळी आहे गाभण, गाभण शेळी आहे ही. आणि आता बोकड वगैरे आता नेऊन सोडायचा विचार चालू आहे आपला, कारण आता आपण आणणार शेळ्या गाभण, त्याच्यामुळे काय आता बोकडाची काय गरज नाही. आणि असा विचार आहे की एखादी बिटल क्रॉसचा वगैरे लहान बोकड आणायचं चारायला लागलेला 2 ते 2.5 महिन्याचा, जेणेकरून ब्रीडर आपल्या फार्मवरती एक चांगला टॉप क्वालिटीचा ब्रीडर आपल्या फार्मवरती तयार व्हावा. कारण बऱ्याच जणांचा विषय होता की गावरान बोकड का आणला, का आणला होता गावरान बोकड, मग काय करू सांगा. समजा लहान राशीच्या पाठी आहेत आपल्या, गावरान बोकड आपल्या उस्मानाबादी शेळीला लहान राशीच्या पाठीला जर बिटलचा जर टॉप क्वालिटीचा जर मी जर बोकड वापरला तर अडचणी होतात भाऊ, मला माहीत आहे त्या गोष्टी. त्याच्यामुळं माहिती असून सुद्धा कधी कधी माणसाच्या आयुष्यामध्ये नाविलाज असतो, काही गोष्टी कराव्या लागत असतात. ह्या गोष्टी आधी तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. आणि हे बघा, दुसरी गोष्ट सांगायचा उद्देश एवढाच व्हिडिओमधून की आपला फार्म अजिबात बंद वगैरे काहीच पडत नाही, 100%. अहो, मी बंद करणारा मुलगा आहे का फार्म? इकडे बाजू पूर्ण आपण व्यवस्थित फवारणी करून घेतलेली होती, इकडे तणकट गेलेला आहे. आणि हे जे दिसतंय कोंबड्या वगैरे हे करायचे, आता हे जे आहे ना ते संपूर्ण गवत काढायचा विचार होता आज, पण अजिबात काढायचं नाही, कारण कोंबड्या आणणार आहोत, कोंबड्याला भरपूर प्रमाणामध्ये खाद्य भेटत असते या गवतातून, मातीतून वगैरे. आता संपूर्ण ह्याच्यामध्ये पावडरची पावडर वगैरे मारून घ्यायची आपण कंपाऊंडमध्ये. हे बघा, संपूर्ण स्वच्छता चालू आहे आपली व्यवस्थित, अशी स्वच्छता करायची आहे, सर्व शेळ्या व्यवस्थित आणणार आहोत. परत एकदा मस्तपैकी ग्राय पावडरपासून आपले बेवॉन ड्रॉपपासून कॅल्शियमपासून आपल्याला मस्तपैकी मेडिसिन वगैरे भरायचं, मेडिकल भरायचं 2-1 हजार रुपयाचं. आणि एक आपण नियोजन केलेलं आहे की शेळ्यांना 12 महिने थोडा थोडा खुराक कंपल्सरी चालू ठेवायचा. मस्तपैकी आपण एक म्हणजे 1,000 रुपयाचे म्हणजे एक माझ्या माहितीच एक 50 किलोच्या मस्तपैकी मका वगैरे आणणार आहोत. त्याच्यामध्ये सोयाबीन ॲड करून किंवा गहू ॲड करून आपण शेळ्यांना खुराक देणार आहोत. आणि दुसरी गोष्ट आता होणार आहे काय, त्या शेळ्या होत्या बंदिस्तावरती सेट झालेल्या. आता ह्या शेळ्या आणल्याच्या नंतर होते काय, थोड्याशा अडचणी येतात, त्याच्यामुळे थोडंसं फिरवावं लागणारच आहे. पण शक्यतो आता बघू काय होतंय, अडचणी तर येणारच आहेत, पण होता होईल तेवढा आपण बंदिस्तमध्ये शेळ्या सेट करण्याचा विचार चालू आहे लवकरात लवकर आपल्या. आता त्या शेळ्या मी कशा सेट करणार, कसं वेत घेणार, पिल्लांचं संगोपन कसं करायचं, ह्या गोष्टी हे बघा. ह्या गोष्टींचा सर्व व्यवस्थित जाणून घेण्यासाठी आपल्या Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.